Hey hi everyone, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सर्व? मी अपेक्षा करते की तुम्ही पण छान, मस्त आणि मजेत असाल. तर बघा, आज आपण आपल्या किचनमधील महत्त्वाची वस्तू म्हणजेच प्लॅस्टिकच्या बरण्या कशा स्वच्छ करायच्या ते पाहणार आहोत. आज बरण्या घासायला काढल्या म्हणून बरण्यांमधील असणारे कडधान्य कशा प्रकारे ठेवायचे किंवा त्यांची कशा प्रकारे काळजी घ्यायची. कडधान्याची चांगल्या प्रकारे साठवणूक केली तर कडधान्य जास्त दिवस पण टिकते आणि त्यामध्ये कीड पण लागत नाही. एकदम साध्या सोप्या टिप्स वापरून तुम्ही तुमचं कडधान्य जास्त दिवस वापरू शकता. तर हेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला उपाय आणि तो देखील खूप महत्त्वाचा आहे. तर बघा, कडधान्य आपण विकत घेतल्यानंतर त्यांना चांगल्या प्रकारे सुकवणं. जेव्हा आपण कडधान्य विकत घेतो तेव्हा ते कडधान्य थोड्याफार प्रमाणामध्ये ओले असू शकतात. त्यामुळे कडधान्य हे छान उन्हामध्ये वाळवा. वाळवल्यानंतर त्यामधील ओलसरपणा निघून जाईल आणि तुमचं कडधान्य हे जास्त दिवस टिकेल आणि त्यांना कीड देखील लागणार नाही. आता दुसरा उपाय बघा, आपण आपले कडधान्य स्वच्छ कसे करायचे. तर बघा, कडधान्य स्वच्छ केले तरच ते जास्त दिवस टिकून राहते. म्हणजेच कडधान्यामधील असणारे दगड किंवा इतर काही काड्या, कचरा असेल तर तो आधी काढून घ्यायचा. तर आपला तिसरा उपाय बघा, एअर टाईट डबे वापरणं. कडधान्य साठवताना नेहमी एअर टाईट डबे किंवा काचेचे जार वापरावेत किंवा प्लॅस्टिकच्या बरण्या. त्यामुळे बघा, हवेतील ओलसरपणा कडधान्यामध्ये शिरत नाही आणि ते खराब होत नाहीत. जर तुम्ही प्लॅस्टिकच्या पिशव्यांमध्ये कडधान्य स्टोअर करून ठेवत असाल किंवा मग एखाद्या डब्याचे झाकण ढिले ते व्यवस्थित लागत नाही त्यामध्ये जर कडधान्य स्टोअर करून ठेवत असेल तर त्या कडधान्याला लवकर कीड लागू शकते आणि जास्त दिवस कडधान्य टिकणारही नाही. तर आपला चौथा उपाय बघा, डाळीत किंवा कडधान्यामध्ये लवंग, कढीपत्ता, बारीक किंवा जाडं मीठ किंवा मग कडुलिंबाची पानं घालून ठेवायची.
यापैकी कुठलीही एखादी वस्तू घातली तरी चालेल. मी स्वतः माझ्या डाळींमध्ये मीठ घालून ठेवते, त्यामुळे डाळींना कीड लागत नाही. किंवा मग कडधान्य जर असेल तर कडधान्यामध्ये लवंग घालून ठेवायचं. तर बघा, कडधान्य किंवा डाळी जास्त प्रमाणामध्ये साठवण्यापेक्षा महिन्याच्या किराणामध्ये पाहिजे तेवढ्याच प्रमाणामध्ये आणून ठेवल्या तर जास्त दिवस साठवण्याची सुद्धा गरज पडत नाही. आता ज्यांच्याकडे शेती आहे त्यांनी सांगितल्याप्रमाणे यापैकी कुठलाही एखादा उपाय वापरून बघा, नक्कीच फायदेशीर ठरेल. तर चला, कडधान्याचे टिप तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कमेंट करून सांगा. आता आपण बरण्या कशा क्लीन करायच्या ते बघणार आहोत. तर बघा, बरण्या क्लीन करण्यासाठी किंवा बरण्या घासण्यासाठी मी गरम पाणी घेतले आहे. आता बरण्यांसाठी कसं लिक्विड तयार करायचं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतेच. तर त्याआधी बघा, तुपाची बरणी होती माझ्याकडे, तिच्यामध्ये मी गरम पाणी टाकून ठेवले. गरम पाणी टाकल्यामुळे तुपाची बरणी पटकन निघते. तर बघा, बरण्या क्लीन करण्यासाठी मी गरम पाणी घेतले. गरम पाण्यामध्ये दीड चमचा मी विम जेल टाकले आणि विम जेल नंतर तुमच्याकडे जर जाडे मीठ असेल तर ते घ्या, किंवा मग जर नसेल तर त्याच्याऐवजी बारीक मिठाचा वापर केला तरी चालेल. तर बघा, बारीक मीठ मी चार चमचे घातले आणि त्याच्यानंतर सोडा घातलाय. सोडा एक दीड चमचा असेल तरी चालेल, किंवा मग सोड्याऐवजी तुम्ही जर व्हिनेगर तुमच्याकडे जर असेल व्हाईट व्हिनेगर तर त्याचा वापर केला तरी चालतो. मी बघा या ठिकाणी सोडाच घातला, एक चमचा तर घातला आणि त्याच्यानंतर दोन चमचे निरमा पावडर घालायची आणि हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर बघा, अगदी पाच मिनिटांमध्ये तुपाची बरणी कशी वितळलेली आहे, म्हणजे सगळं तूप वितळलंय. बरणी घासायला एकदम पटकन असं घासून होते, अजिबात काही त्रास होत नाही आणि पटकन निघते देखील. तर बघा, बरण्या आपण जे पाणी बनवलं त्या पाण्यामध्ये भिजत घालून ठेवायच्या. अगदी पाच दहा मिनिटं जरी भिजत घालून ठेवल्या तरी पटकन निघते. कारण काय होतं, गरम पाणी असतं आणि गरम पाण्यामुळे जास्तही गरम पाणी नाही घ्यायचं. <laughs> नाही तर तुम्ही म्हणणार जास्त गरम पाणी, तर जास्त नाही, मीडियम गरम पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये बरण्या भिजत घालून ठेवायच्या. तर बघा, या ठिकाणी माझ्या काचेच्या बरण्या घासून होईपर्यंत ज्या प्लॅस्टिकच्या बरण्या आहेत त्या मी पाण्यामध्ये भिजत घालून ठेवल्या. आता काचेच्या बरण्या होईपर्यंत ह्या बरण्या भिजतील आणि त्याच्यानंतर या बाहेर काढणार आणि त्याच्यानंतर राहिलेल्या बरण्या मी पाण्यामध्ये भिजत घालणार. म्हणजे एक्स्ट्रा पाणी घ्यायची पण गरज नाही आहे, तेवढ्या पाण्यामध्ये आपल्या छान बरण्या देखील क्लीन करून होतात. तर बघा, काचेच्या बरण्या या ठिकाणी मी घासल्या, बघा एकदम छान चकाचक झाल्या. जे लिक्विड मी तयार केलं तेच लिक्विड मी ह्या बरण्या घासायला घेतलं होतं. फक्त जी घासणी आहे या लिक्विडमध्ये डीप केली आणि त्याच घासणीने मी ह्या घासल्या. तर बघा, छान एकदम निघाल्यात.
तर बघा, कडधान्य हे मी आधीच वाळवलेलं आहे, वाळवून व्यवस्थित नीट करून ठेवलं आहे. तर आता बरण्या घासायला काढल्या म्हणून मी उन्हामध्ये वाळत क ठेवले कडधान्य. म्हणजे मधून मधून जर तुम्ही कडधान्य असं उन्हामध्ये वाळवलं तर अजिबात तुमचं कडधान्य खराब होणार नाही. तर बघा, बरण्या देखील ज्या घासून झाल्या त्या देखील मी उन्हामध्ये असं ठेवल्या, म्हणजे ह्या घासूपर्यंत त्या देखील छान सुकतील आणि लगेच जे आहे ते आपल्याला भरून ठेवता येईल बरण्यांमध्ये, जास्त पसारा देखील होणार नाही. काय होतं, आपण जेवढा राडा काढू तेवढं जास्त पसारा होतोय आणि नंतर आवरायला देखील कंटाळा येतो. घरामध्ये लहान मुलं असतात किंवा बाकीची इतर काही कामं निघतात तर अजिबात आवरणं होत नाही. तर बघा, पाण्यात भिजत घातल्यामुळे आपल्याला किती फायदा होतो. अगदी तुम्ही भांडे घासताय त्या पद्धतीने बरणी घासली तरी लगेच निघती. तर काय होतं, बऱ्याचदा प्लॅस्टिकच्या बरण्यांना निघत नाही किंवा जे काही चिकटपणा प्लॅस्टिकच्या बरणीला चिकटलेला असतो तो देखील निघत नाही. मग आपल्याला जास्त मेहनत घ्यायला लागते, जास्त घास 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 बरणीला घासावं लागते. ते हे लिक्विड बनवल्यामुळे अजिबात करायची वेळ येणार नाही, एकदम छान बरण्या क्लीन होतात. तर बघा, या ठिकाणी माझ्या सर्व बरण्या क्लीन करून झाल्या. अगदी पंधरा वीस मिनिटांमध्ये बरण्या मी क्लीन करून घेतल्या. अजून काही शिल्लक आहे, तुम्हाला मी दाखवतेच. आता मला बनवायचं होतं जेवण, तर त्यामुळे थोडासा ब्रेक घेतला. आता ह्या बरण्या मी पाण्यामध्ये डीप करून ठेवल्या, आता ह्या भिजत्यात तोपर्यंत जेवण वगैरे मी भरून घेते. आता ह्या वरच्या बरण्या जेव्हा मी खालच्या बरण्या काढील म्हणजे टोकरीमधल्या, त्याच्यानंतर ह्या वरच्या बरण्या परत पाण्यामध्ये भिजत घालून ठेवणार. चला तोपर्यंत जेवणाची तयारी करूया. तर बघा, आज जेवण मला जास्त काय बनवायचं नव्हतं, फक्त भाजी चपाती एवढंच बनवायचं होतं, कारण आज आम्ही तिघच आहे जेवणासाठी, ते काय घरी येणार नाही जेवायला. तर मुलांना देखील बटाट्याची भाजी आवडते आणि दोघंही आवडीने खातात, म्हणून आज सिंपल अशी बटाट्याची सुकी भाजी बनवणार आहे. तर बघा, बटाटे एका साईडला मी उकडल्या उकडण्यासाठी घातले. तर बटाटे उकडताय तोपर्यंत चपातीचं पीठ देखील मळून घेतलं आणि आता चपातीला देखील सुरुवात केली. तर बघा, चपाती होती तोपर्यंत आपण बरण्या क्लीन करण्यासाठी अशा पद्धतीचे लिक्विड किंवा पाणी का तयार केले ते तुम्हाला मी सांगते, किंवा मग या गोष्टींचा काय काय फायदा होतो हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगते. तर बघा, गरम पाण्यामुळे बरण्यांमध्ये किंवा बरण्यांच्या बाहेरील असणारा चिकटपणा आणि धूळ पटकन निघून जाते. दुसरं म्हणजे सोडा किंवा मग व्हिनेगर. तर बघा, सोडा किंवा व्हिनेगर यामुळे काय होतं तर बरण्यांचा जो वास येतो आणि बरण्यांचा जो पिवळसरपणा, म्हणजे जसं आपण बघा हळदीला किंवा मसाल्यांना बरणी वापरतो त्या, तर ह्या बरण्या पटकन निघण्यास मदत होते.
तर बघा, बरणी जास्त खराब असेल किंवा जास्त काळसर झालेली बरणी असेल, बरणीचा चिकटपणा निघत नसेल तर बघा बरणीवर सोडा आणि मीठ टाकून बरणी घासा, एकदम छान बरणी निघते. आणि बघा, निरमा आणि विम जेलचा तर तुम्हाला फायदा माहीतच आहे. तर आता आली आहे दिवाळी, म्हणजे दिवाळी जवळच आली आहे. तुम्ही पण घरामधील बरण्या आवरायला काढल्या असेल किंवा घासायला काढल्या असेल तर हा उपाय नक्की करून बघा आणि तुमचा रिव्ह्यू नक्की मला द्या आणि तुम्हाला देखील या लिक्विडचा काय फायदा होतो मला नक्की सांगा. तर बघा, आपल्या बायकांचं नेहमी हेच असतं की आपलं किचन छान क्लीन आणि मस्त दिसावं आणि किचनमधील ज्या वस्तू आहेत त्या जास्त दिवस कशा टिकवाव्या किंवा कशा टिकवायच्या यासाठी आपले प्रयत्न चालू असतात. तर बघा, आज मी तुमच्यासोबत महत्त्वाच्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत, म्हणजे ज्या काही टिप्स तुम्हाला मी सांगितल्या त्या तुम्ही नक्की फॉलो करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. जास्त काय वेळ वाया जाणारं काम नाही आहे, अगदी एक अर्धा तास किंवा एक तासाचं काम आहे. म्हणजेच कडधान्य वाळवणं किंवा मग बरण्या क्लीन करणं तेवढ्या वेळात होऊन जाते. माझे मला अर्धा तासही लागला नाही. माझं ऑलरेडी म्हणजे कडधान्य वगैरे व्यवस्थित निवडून वगैरे मी ठेवत असते. जेव्हा मी किराणा भरते तेव्हाच छान असं क्लीन करून कडधान्य ठेवते, त्यामुळे जास्त काही वेळ लागत नाही. आता फक्त बरण्या घासण्यासाठी मी काढल्या म्हणून ते कडधान्य जे आहे ते पुन्हा एकदा वाळवते आणि परत बरण्यांमध्ये आहे तसं भरून ठेवते. तर बघा, या ठिकाणी माझी चालू आहे बटाट्याची भाजी. बटाट्याची भाजी करण्यासाठी मी दोन तीन चमचे आधी तेल घातले, त्याच्यानंतर जिरे मोहरीची फोडणी दिली आणि त्यातच थोडासा कढीपत्ता आणि दोन बारीक चिरलेले कांदे घातले आणि त्याच्यानंतर कांदा छान लालसर परतून घेतला आणि त्यातच थोडीशी हळद घातली आणि बटाटे मी उकडूनच ठेवले होते, तुम्ही बघितलेच. तर बघा, बटाटा मी असं चिरून वगैरे काय टाकत नाही, हातानेच कुस करून टाकत असते. तर अशा पद्धतीने अशा पद्धतीने बघा बटाटे बटाटे मी टाकले. अशा मोठ्या मोठ्या फुडी राहतात आणि मोठ्या मोठ्या फुडी असल्यामुळे दोघांनाही म्हणजे वेदिकाला आणि वंशला दोघांनाही आवडतात, त्यामुळे मी अशा पद्धतीने बटाट्याची भाजी करत असते. तर बघा, एकदम छान झाली बटाट्याची भाजी. तर बघा, तुम्ही म्हणाल भाजीला कोथिंबीर वगैरे का घातलेली नाहीये, तर कोथिंबीर सध्या आम्ही आणतच नाही, एवढी महाग झाली कोथिंबीर, तीस चाळीस रुपयाला एक जुडी भेटते आणि ती पण कमी क्वांटिटीमध्ये, जास्त दिवस पण जात नाही, एक दोन दिवसामध्येच कोथिंबीर संपून जाते, एवढी कमी भेटते. तर बघा, बाहेर चालू होता पाऊस, गॅलरीमध्ये घातल्या होत्या बरण्या वगैरे वाळत, तर बरण्या सगळ्या ओल्या झाल्या असत्या म्हणून आहे ते सर्व कडधान्य आणि बरण्या मी घरामध्ये ठेवलं. तर बघा, पाऊस असा छान रिमझिम रिमझिम चालू आहे. आणि त्याच्यानंतर बघा, आपली सदाफुली मी तुम्हाला दाखवतेच व्हिडिओमध्ये पुढे. तर सदाफुलीला देखील छान अशी फुलं आलेली आहे आणि हा आहे वेल, तर वेल देखील छान वाढला आहे.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. आपण भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.